तर नमस्कार मित्रांनो, आज काय झालती कमाल त्याची सांगतो तुम्हाला धमाल. तर काय झालं, आज सकाळी सहज माझ्या बायकोला सहज म्हणलं मी, अर्पिता तो तोंडाला पावडर लावायचा डब्बा कुठे ठेवलाय? त्याच्यावर अर्पिताचा रिप्लाय काय आला बरं का, तर आता मी सहज तुम्हाला करून दाखवतो. अर्पिता, तो तोंडाला पावडर लावायचा डब्बा कुठे ठेवलाय का बाळा?
हम्म? आता काय दुशींदा पाहुणं बघायला यायचे तर काय एवढा पावडर लावून कुठं जायचंय थाटात माटात? काय गणपती सारखी वरात काढायची नाही तुमची, गबासाची गप.
तर बघा मित्रांनो, मी सहज विचारलं.
रिकामा इथली पावडर उडवायची आणि पोराचं बोंबलं थिंडायचं, काम तर काय करायचं नाही. कुठल्या देवानं सांगितलं एवढं? गपचूप बसायचं गप घरात. काय काम करू वाटलं करा, ना तर नका करू, पण अजिबात बाहेर जायचं नाही. पोरी सगळ्या बघते ते तुम्ही लय देखणं दिसता म्हणून. आता ते नाक तर मला देऊन जावं, माझं घेऊन जावं नकटं.
अगं अर्पिता, मला काय म्हणायचं होतं?
काय नव्हतं म्हणायचं, मला सगळं माहितीये काय म्हणायचं होतं आणि काय नाही.